हगवणे कुटुंब हे अजित पवार यांच्या अतिशय जवळचे आहे गेल्या अनेक वर्षापासून ते हगवणे कुटुंबाला ओळखतात पण सध्या याच कुटुंबामुळे अजित पवार अडचणीत आले त्यांच्यावरती टीका केली जाते कारण की हगवणे कुटुंबाने त्यांच्या सोन्याला मारहाण केली आणि तिचा मानसिक शारीरिक छळ केला त्यामुळे वैष्णवी हगवणे आपलं जीवन संपवलं पण जीवन संपवण्या अगोदर तिला खूप जास्त प्रमाणात मारहाण झाली होती आणि त्या सर्व घटनेचा उल्लेख शव विच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये आलाय त्यानंतर पोलिसांनी वैष्णवीची सासू तिचा पती आणि ननंद या तिघांना ताब्यात घेतलं तू सासरे राजेंद्र हागवणे आणि मोठा मुलगा सुशील हागवणे हे दोघं बेपत्ता झाले होते तेव्हा अजित पवारांनी पोलिसांना सक्त ताकीद दिली होती कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अटक करा आणि अखेर काल त्यांना पोलिसांनी अटक केली याच्यावरती अजित पवार नेमकं काय म्हणाले हागवणे कुटुंबाला कोणती शिक्षा होणार चला सविस्तर पाहू मी आमच्या पिंपी चिंचवडचे एस सी पी चौबे म्हणून आहेत त्यांना मी ताबडतोब सांगितलेलं होतं ता की, की ची ही अतिशय चुकीची घटना आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाची हायकाई करायची नाही कुणाचा राजकीय हस्तक्षेप आला तरी तुम्हाला नाही ह्यामध्ये त्या मुलीला ज्या पद्धतीनं त्यांनी झळलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी जे जे कोणी संबंधित असतील त्यांना पकडलं ताबडतोब पकडलं गेलं पाहिजे त्याच्यात पोलिसांनी त्यांच्या म्हणजे सासूला वैष्णवीच्या सासूला वैष्णवीच्या नंदेला वैष्णवीच्या एका तीराला नवऱ्याला या सगळ्यांना पकडलं पकडल्यानंतर त्यांचे सासरे आणि एक तीर हे सापडत नव्हते मी सतत आमच्या सीपीशी संपर्कामध्ये होतो मला काही कार्यकर्त्यांनी इथं अनिलराव कसपटे जे वैष्णवीचे वडील आहेत त्यांच्याकडे येऊन त्यांच्याबरोबर पण संभाषण करून दिलं त्यावेळेस मी बाहेरगावी होतो मी त्यांना सांगितलं की मी कोल्हापूरून संध्याकाळी आज येणार आहे मी आल्यावर तुम्हाला भेटायला येतो तुम्ही मनमोकळेपणाने तुम्ही असाल तुमचे मिसेस असतील किंवा तुमच्या घरातले जे कोणी सहकारी असतील त्यांनी मला स्पष्टपणे काही गोष्टी सांगाव्यात येताना पण सांगतो तिथे यायला जे तपास करतायत त्यांनाही तिथं बोलवतो अजून काही पद्धती असेल तर ती पण दिली गेली गे पाहिजे त्याच्यातनं अजून एक व्यक्ती पुढे आलेली आहे त्यांचा आडनाव चव्हाण म्हणून आहे ज्यांनी आपल्या इथल्या छोट्या बाळाला आणत असत चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केलेल्या आहेत ते रेकॉर्डवर आलेलं आहे त्यांच्याबद्दल पण टीम पाठवल्यात काल टीम पहिल्या तीन होत्या आम्ही वाढवायला सांगितल्या वाढवल्यानंतर सिब्बींनी सांगितले होते सगळ्या टीमलाच की आज जर ते मिळाले नाही तर मग म्हणले ज्या काही पुढच्या गोष्टी करायच्या ते मला नाही जास्त हो कराव्या लागतील आणि मग सगळ्या वेगवेगळ्या वेग जे फोन आहेत ते फोन बदलत होते असं पोलिसांचं म्हणणं परंतु ते सगळी त्यांनी सापळे रचले आणि त्याच्यातनं त्या दोघांना पकडण्यात त्यांना त्या ठिकाणी यश आलं कुठल्याही परिस्थितीत त्यांचे पी सी घेऊन यामध्ये वेगवेगळी जी कलमं आहेत त्या कलमाचा अंतर्भाव करून हे के सगळी केस अतिशय चांगल्या पद्धतीच्या सरकारी वकील मी त्यांनाही कुटुंबियांना विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे त्यांनी एक दोन नावं दिलेली आहे त्यांच्याशी पण आम्ही बोलणार आहे कारण उद्याच्याला सरकारी वकिलांच्यावर पण कुठलाही दबाव येता कामा नये आणि यांना न्याय कसपटे परिवाराला मिळाला पाहिजे या प्रकारे सगळ्या गोष्टी चालू आहेत त्यांना सतत रोज काही नवीनची माहिती मिळाली तर त्यांना द्यायला सांगितलेले आणि ह्याच्यात फास्टॅगवर मी आता मी उद्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही दोघंही दिल्लीला जाणार आहे त्यावेळेस आम्ही बरोबरच आहोत दोन तास विमानामध्ये त्यावेळेस मी त्यांना सांगणार की बाबा ही केस आपल्याला फास्टॅग पुढं फास्ट चालवायची आणि त्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी दिले तर जेव्हा ते चालवतील आज ते पण मग अशी कोल्हापूर विमानतळावर होते परंतु मी पुण्याला कळलो आणि ते दिल्लीला गेले अशी सगळी पार्श्वभूमी आहे आणि ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या इतक्या नाजूक आहेत आणि इतक्या म्हणजे मनाला वेदना देणार आहेत त्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर विषद पण करू शकतो त्याबद्दल पण सांगितलेलं आहे जे आमचे सीपी पुण्याचे त्यांच्या अंडर येणारा एरिया आहे तिथल्या एकाचं लायसन आहे जो चव्हाण ज्यांनी त्यांना रिव्हॉल्व्हर दाखवलं तो त्यालाही पकडण्याच्या करता आता मी सी पीला इथनंच फोन लावलेला होता तिथं टीम वाढवायला सांगितल्या आणि त्याचं पण डोकं ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी चाललेलं दिसतंय ते मित्रपरिवार दिसतंय वेगळे वेगळे काही गोष्टी अशा आहेत की तिथं बोलू शकत नाही परंतु त्यांचे बांधे त्यांनी पण एका मुलीला डिवॉर्स दिलेला आहे त्यांची मुलगी काहीतरी सात वर्षाची आहे आता यांच्या परिवारामध्ये वैष्णवीची मोठी भाऊज मोठी भाऊजाई जाऊ जाऊ मोठी जाऊ ही पण तिच्या घरी माहेरी गेलेली आईकडं तिनं पण मीडियाच्या अनेक चॅनलला कशा कशा पद्धतीनं ही लोक छळत होती हे सांगितलेलं आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं रेकॉर्ड वर घेऊन ह्यामध्ये पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं सगळ्या गोष्टीचा उल्लेख करून ती केस इतकी स्ट्रॉंग करायचा प्रयत्न करते है की जेणेकरून अतिशय कडक अशा करतेची शिक्षा झाली मोठी टीका होती चिंचवड पोलिसांवरती आठ दिवस लागले या आरोपींना पकडायला केस मध्ये जवळपास दोनशे चाळीस दिवस उलटून गेले जिने दोन हजार चोवीस मध्ये केस केली होती अकराव्या महिन्यामध्ये आता चार्जशीट दाखल करायला नव्वद दिवसांचा कालावधी असतो त्याच्यात तिप्पट कालावधी गेलाय तरी त्याच्यामध्ये ते दोषारोपपत्र गेलेले नाही समरी गेलेली नाही अशा पद्धतीनं पिंपरी चिंचवड पोलीस काम करतात आठ दिवसांनी हे आरोपी पकडले मूळ पहिली सेन्सिटिव्हिटी गुन्हा दाखल होण्यापासून आरोपी फरार होण्यापर्यंत फार लाईटली ही केस पिंपरी चिंचवड पोलिसांनी घेतलेली दिसते कुठली ही आताची हा या कुटुंबियांना फार पाठपुरावा करावा लागला तेव्हा एफ आय आर दाखल झाली मी आता कुटुंबियांशी बोललो माझी मीडियाला हात जोडून विनंती आहे तुमच्या माझ्या घरातली जर केस असती तर इतका आपण उचा वाटेवरती आणली नसती नसती आज ते, ते घरातले ज्या मुलीचे आई त्या मुलीचे वडील आणि नातेवाईकांनी सांगितलं की आम्हाला पोलिसांचं अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे असं त्यांनी नमूद केलं त्यांनी सांगितलं की ही केस लवकरात लवकर संपवा आणि यांना सगळ्यांना असं शासन करा की यांना कायमची अद्दल घडली पाहिजे अशा प्रकारचं झालेलं आहे मी थाले तुम्हाला सांगतो हे अनिलराव कसपाट यांच्या बद्दल सांगतोय मयुरीच्या संदर्भातली केस आता मीडियामध्ये आलेली आहे ती वेगळी केस आहे ही केस वेगळी आहे ती केस पुढे आलेली आहे पुन्हा त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी संबंधित ज्या पीच्या अंडर मयुरीची केस येते त्यांना सांगितलं जाईल कारण याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि मी आम्ही सर्वांनीच लक्ष घातलेलं आहे की आठ तास रक्तबंबाळ परिस्थितीत तक्रार करायला घेतली तर तक्रार देखील नोंदवून घेतली आता हे जर असं झालेलं असेल त्याची शहानिशा केली जाईल आणि ह्याच्यामध्ये जर कोणी पोलीस दोषी असतील ऑफिसर दोषी असतील तर त्यांच्यावर पण कारवाई केली जाईल गुन्हा दाखल करावा म्हणून मागणी केली एक मिनिट तुम्ही मेहरबानी करा मीडियावाल्यांनो तुम्हाला इतकं वकिलापेक्षा जास्त ज्ञान मिळालेलं आहे अशा पद्धतीनं केलं तर उद्या काही कलम अशी घातली आणि त्या कलमाच्या संदर्भात तशा प्रकारचे पुरावे तुम्ही सादर केले नाही तर सुईक होते ही गोष्ट समजून घ्या आपल्याला ही केस कशी स्ट्रॉंग राहील ते त्या ठिकाणी बघायचं आहे आणि मधल्या काळामध्ये अशा प्रकारे काही घरातले लोक नवीन लग्न झालेल्या मुलींना विशेषतः त्या घरातले सासरे असतील सासू असतील नणंद असेल नवरा असेल धीर असेल हे छळतात अशा काही गोष्टी पुढं आल्यानंतर वेगवेगळे कायद्यामध्ये दुरुस्ती पण केलेली आहे पहिले तर कायदे आहेतच परंतु त्याच्यामध्ये काही नवीन पण त्याच्यामध्ये अंतर्भाव केलाय उदाहरण जर सांगायचं झालं तर तीनचा पाच हे भारतीय दंडविधान संहिता कलम त्याच्यामध्ये तीन तीनशे चारचा ह्याच्यामध्ये देखील तुम्ही जर खोलात गेला तर हे नियम भारतीय दंडविधान पण अतिशय महत्वाचं आहे आणि ह्याच्यात आता ऐंशीचा दोन एकशे आठ एकशे अठराचा एकशे एक पंधराचा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्नचा दोन तीनचा पाच त्याचबरोबर तीनशे चारचा ब तीनशे सहा तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे ते गुन्हे दाखल केलेले आहेत एवढी आपण कलम टाकलेली आहेत तुम्ही म्हणताय त्या गोष्टीचा मी पण विचार केलेला होता परंतु मी आत्ता त्याला जे उत्तर दिलं ते पण तेवढंच महत्वाचं आहे कारण शेवटी कोर्टापुढे केस जाती त्यावेळेस आपण आपल्यातला चांगल्यातला चांगला वकील आम्ही लावणार परंतु ती समोरची पण लोक त्याच पद्धतीनं प्रयत्न करणार त्यावेळेस आपली कुठल्याही बाबतीमध्ये केस मध्ये कम कमकुवत होणार हाता कामाने